मधून नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी तरुणांकडून पाय चेपून घेतल्याची घटना घडली आहे. पुण्यातील कल्याणीनगर भागातील हा धक्कादायक असा प्रकार आहे आणि रात्रीच्या वेळी नाकाबंदी वेळी पोलिसांकडून तरुणांना ही बळजबरी करण्यात आल्याचं सध्या समजतंय. कल्याणीनगर अपघातावरून सुरू केलेल्या नाकाबंदीनं आता सर्वसामान्यांना हा त्रास सहन करावा लागतोय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय आणि पोलिसांवर संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पुण्यामधून पाहतोय. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोतदार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, नाकाबंदी दरम्यान हा प्रकार घडलेला आहे. पोलिसांनी तरुणांकडून पाय चेपून घेतल्याची घटना घडली आहे. नेमका काय हा प्रकार आहे?
नक्कीच गौरी, पोर्शे प्रकरणानंतर पुण्यातल्या उपनगरासह शहरात रात्री मोठ्या प्रमाणात पोलिसांनी नाकाबंदी केलेली आहे. एकीकडे पोर्शे प्रकरणामध्ये पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण केले असताना police सर्वसामान्य जे लोक आहेत त्यांना नाकाबंदी करण्याचा अधिकार असला तरीही त्यांच्याकडून अशा प्रकारचं कृत्य करून घेत आहेत. त्याविरोधात पोलिसांविरोधात संताप व्यक्त होते. हा व्हिडिओ सध्या खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. आता pune police आयुक्त यावर काही कारवाई करतात का, हा कर्मचारी कोण आहे हे पाहतात का, हे पाहावं लागेल. परंतु अशा सर्वसामान्यांना त्रास देणारे pune police मात्र एका मोठ्या बिल्डरच्या पोराच्या प्रकरणामध्ये मात्र गप्प बसतात अशी सगळी चर्चा पुण्यात सुरू आहे आणि त्यातच हा व्हिडिओ व्हायरल झाल्याने पोलिसांबद्दल संताप व्यक्त होते. गौरी.
हो हो नक्कीच बालाजी, police या घटनेचा कशा प्रकारे तपास करतायत, काय चौकशी केली जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.